आजची थाली जर तुम्ही बघाल ना तर लगेच बघता बघता तुम्ही इकडे होमस्टेची बुकिंग कराल. हे बघा थाली बघा कशी दिसते. वा वा वा, बांगडा सुरमई कोलंबी, बांगडा सुरमई कोलंबी. सुरमईचं पण मोठी पीस आहे, बांगडा पण केवढा मोठा आहे बघा.
थोडं थाली पण झाली.
सर्वांना नमस्ते आणि आता सर्वांना गुड आफ्टरनून, कारण दुपारची वेळ आहे आणि मला आता जायचं आहे डीमार्टमध्ये. नारळ आणायचा आहे, हँडवॉश लागतील, दूध लागेल, मिरची लागेल जे डीमार्टमध्ये नाही मिळत.
हा, आता सध्या आहे का की त्याच्यात पण मिरच्या?
आहे ना कुठली ना.
उद्या भाजीला जाईल तेव्हा मिरच्या आणायला होईल. हाय आता.
ओके चालेल.
बाय.
बाय. आणि बाकी सर्व बघा, इथे माझा व्हिडिओ बनवलेला आहे तो एक्सपोर्ट होतोय, म्हणजे सकाळपासून ते काम केलं. आज नाश्ता पण होता तो सर्वांना दिला. आणि ते मग मी तू आता काय करते, हे वाल सोलायचं काम चालू आहे.
वाल सोलते. वाल मूळ काढलेले वाल आहे, ते सोलायचे आधी बघ, साल काढायचे आहे.
हम्म. हम्म.
मग ग्रेव्हीला भाजी लागते ना, ग्रेव्ही भाजी.
हे खायला सोपे वाटतात पण करायला किती हे होतं, बरोबर ना.
हा, टाइम लागतो.
आणि सर्व आपलं ते चिऱ्यांचं काम इथे पण हे सर्व बाउंड्री झाली बघा.
होय.
चालेल. बुबू झोपली आहे, बुबूला आवाज ऐकू का? बुबू येते तू? येते का? काय? Okay okay. लिस्टमध्ये अजून दोन तीन गोष्ट वाढलेल्या आहेत, जशी आला लसणाची पेस्ट काकीला पाहिजे आणि हिरवे वाटाणे जे असतात ना आपले ते. मी तुम्हाला सांगितलं होतं, हे मी माझी मसल मेमरीज बनवतोय की आपलं सीट बेल्ट लावायची सवयच लागली पाहिजे आपल्याला, शॉर्ट ट्रिप असो किंवा लॉंग ट्रिप असो, आपल्यासाठी पण चांगलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मी आज गाडीना सर्व पुसली होती, तुम्हाला दाखवू का खाली? हे बघा, इवन मॅटपासून सर्व मी क्लिअर केलं होतं, पाठी पण बघा सर्व साफ केलं होतं. आता पण साफ केलं होतं, पण ते कसं ते लाल माती लागतेच बघा. हे बघा, हे ते काय लागणारच. बुबू बुबू उठली आहे काय? बुबू उठ. आणि तुम्ही पण जेव्हा बघा आता गाडी चालू बघा, प्राणी कधी पण खाली असतात, ते आपली जिम्मेदारी की त्यांना उठवायचं. त्यांना कधी एवढे झोपेत असतात आणि ते आपल्यावर एवढा भरोसा ठेवतात की त्यांना माहिती आहे की ही गाडी बरोबर काढणार. तर आपलेच प्राणी नसो, दुसरे पण प्राणी कधी कधी गाडीच्या खाली असतात, तर गाडी चालू करून ना थोडंसं वेट करायचं, नाही तर पहिलं गाडी खाली बघा कधी पण, कोणाचा जीव तर नाही गेला पाहिजे ना आपल्यामुळे, आणि त्यांना लागलं पण नाही पाहिजे. हे बघा, बुबू तिकडे झोपली होती बघा, मी तुम्हाला दाखवलं होतं ना, ती तिथेच होती. तिला माहिती आहे की हा काढणार बरोबर गाडी. आणि या गाडीचं अजून एक सांगतो, ही गाडी स्लोपवर आहे बघा. अरे रे रे, स्लोपवर सांगितलं ना तर कॅमेराच पडला. मी काय बोललो, ही गाडी स्लोपवर असेल ना तर ही खाली जात नाही आणि पाठी सुद्धा जात नाही.
या गाडीचा हा प्लस पॉईंट आहे. म्हणजे आता सर्व लेटेस्ट टेक्नॉलॉजी, सर्व लेटेस्ट गाडीमध्ये हे सर्व फीचर्स आले आहे, म्हणजे स्लोपला जात नाही. यायचंय तुला? यायचंय तुला? यायचंय? मम्मीला विचारत होती यायचं आहे का. गाडी एकदम स्मूथ आणि एकदम छान वाटते. चला इकडे दाखवतो बघा, फर्स्ट हंड्रेड किलोमीटर आपल्या गाडीचे कंप्लीट झालेले आहेत. अरे वा, ओके. तर फर्स्ट हंड्रेड किलोमीटर आपले गाडीचे झालेले आहेत. मी गाडी घेतली होती दोन जानेवारीला आणि आजची तारीख आहे पाच जानेवारी. पाच जानेवारीला आपल्या गाडीचे पहिले हंड्रेड किलोमीटर झालेले आहेत. ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स विचाराल, एकदम कम्फर्टेबल, एकदम असं वाटतच नाही मी प्रवास करतोय किंवा गाडी चालवतो सुद्धा आहे. सस्पेन्शन एकदम छान वाटतंय की एकदम नवीन गाडी आणि एकदम छान गाडी, एक्सपेक्टेशनपेक्षा जास्तच चांगली आहे. डीमार्ट आला. ओके, डीमार्टला पार्किंग आहे बघा, इकडेच पार्किंग आहे, समोरच आपली पार्किंग दिसली, टेन्शन नाही आता. रेड कलर बघा किती शायनी वाटते बघा. ओके, आणि आपली शॉपिंग झाली. काय काय शॉपिंग केली बघा. हे सर्व हँडवॉशला पिशवी जास्त नाही घेतली मी, डायरेक्ट ह्याच्यात ठेवता येईल. हे चार हँडवॉश घेतलेत बघा. दूध पिशवी, हे आपलं गुड नाईट लागतं ना आपल्याला. आणि हे सर्व नारळ आहेत, एकवीस नारळ घेतलेत बघा, एकवीस नारळ. आणि आपल्या जोईल काकीसाठी हे काय आहे, जिंजर गार्लिक पेस्ट, आणि माझ्यासाठी. आतमध्ये बसलो, शॉपिंग पण एकदम पटकन झाली. दुपारच्या वेळी कसं काय घाई नसते. आणि मला ना डीमार्टमध्ये सर्वात जास्त हे आवडतं, हे प्रिंगल्स असतं ना, मसाला तडका, मला भरपूर आवडतं. असं रोज नाही खात, पण कधीतरी पाच राऊंड सहाव्या राऊंडमध्ये एकदा तरी घेतोच. हम्म. इथे बघा काजलच्या हाताला जरा बर्न सारखं झालंय ना, तुझ्यासाठी टूब घ्यायला आलो होतो. आपली गाडी बघा इकडेच उभी केली आहे.
ओके, तर आता कुठे गेलो होतो? तर आता गेलो होतो लस्सी आणायला. तुम्हाला आता लस्सी दाखवतो बघा. तीन फ्लेवरची लस्सी, एक मँगो लस्सी, एक गुलकंद लस्सी आणि ही कोणती लस्सी आहे? ही ड्रायफ्रूट लस्सी. बघा आपली बुबू इकडेच बसलेली असते बघा, बरोबर टायरच्या पाठीच. काय बुबू उठायचं लगेच गाडी चालू झाल्यावर. बालू आणि कालू आणि वाळू. तिकडे बघा काम बघा केवढं झालेलं आहे. एक हे सर्व पहिलंच केलं होतं, नंतर हे आता केलं. ही लाईन अशी केली. सिमेंट आपलं उरलं आहे, बाकी आपलं हे पण बघा हायटेड केलं आणि इथे आपलं स्क्वेअर बॉक्स केलं व्यवस्थित. हे छान वाटतं आता.
आंब्याचा तर मस्त झाला ना?
हां
आंब्याचा मस्त झाला ना आता?
मस्त वाटतं. सर्व शॉपिंग केलेली आहे मी. आत्ता आपल्या गेस्टचा चेक इन आहे. मी म्हणून सामान गाडीमध्येच ठेवलं. आता ते कुठे पोचले आहेत ना, मी कधी पण ना लाईव्ह लोकेशन सेंड करायला म्हणतो. आता लाईव्ह लोकेशन चेक करतो आणि कुठे पोचले ते बघतो. तोपर्यंत आपल्या इकडे बघा व्हिडिओ पण आपला एडिट झाला असणार बघा. म्हणजे एक एक काम असं सोबतच बघा. डन म्हणजे कम्प्लिटेड झालं आहे बघा. ओके, इकडे सर्व परत एडिटिंग व्हिडिओ अपलोड करायला ठेवलं यूट्यूबवरती. आणि इकडे काकी काय करता तुम्ही?
चिंगळं.
काय करताय?
चिंगळं.
हां, आज कोलंबी थाली आपली, तर कोलंबीतले धागे काढायला बघा एक स्पेशली माणूस बसवावं लागतं.
हम्म. हम्म.
आणि त्यासोबत काजल तू इथे काय करते?
आता इथे मी चिंगल्याचं थपथपीत, कोळंबी थपथपीत.
ओके चालेल चला. म्हणजे आज गाडीमधलं सामान काढायला कोण नाही येणार नाही आहे, सर्व बिझी आहे तिकडे.
हम्म.
मग एक काम करा, आम्हाला एक अजून एक पिशवी असेल तर द्या जरा गरीबाला.
हो, आम्ही बिझी आहोत. पिशवी तिकडे आहे.
कुठे पिशवी द्या?
थांब, मी देते.
मम्मी कुठे आहे? मम्मीलाच नेतो. थांब ये, चला सामान काढायला येते तू, चल.
चल.
लाईव्ह लोकेशन आलं वाटतं परत. मग मी तुला बोललो गाडी उघडतं कशी उघडणार? हे बघ मी आत्ताच त्यांना सांगितलं होतं बसा. हे बघा आपली वाळू इकडे बसली आणि बालू बघा तिकडे खाली बसलाय.
गाडी खाली बसलाय सावलीमध्ये.
हां, म्हणजे ते असे सांगितलं आहे की गाडी चालू करायच्या अगोदर जरा लक्ष ठेवा की प्राणी असे स्पेशली डॉग्स तरी बसलेले असतात.
होय.
हे बघ आल्या आले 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 आले.
आला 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 आला. हे बघ नाही उठत.
हे यातलं सर्व सामान बघ. आता परत फोन आला वाटतं आतमध्ये. थांब मी आलो. बघा असं बोलतो ना, एडिटिंगचं सोडून मधी बाकीचे काम सोडून पण सर्व बघायला लागतात तिकडे तिकडे काम.
हे काय?
बघ काय त्यात हे तुझ्या आवडीचं काय आहे याच्यातलं?
लस्सी.
लस्सी आणि आज सर्व भाज्या ना मम्मी एकशे वीस रुपये किलो.
हा. पण महाग आहे.
हम्म तशी ह्या वेळची शॉपिंग आहे ना मम्मी सर्व दाखवलेली आहे. फक्त हां सर्व दाखवलेलं आहे, गाडीच्या गाडीचं दाखवलं आहे.
दाखवलीस आहे. होय.
फक्त एवढं सांगायचं राहिलं आहे काजल, आता प्रत्येक भाजी गवार आणि फरसबी आणि दोन तीन भाजी विचारले ना, प्रत्येक भाजी तीस चाळीस रुपये पाव, म्हणजे एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये किलो एवढ्या भाज्या झाल्यात महाग.
वाढलं वाढलं.
क्या पीजिए पानी
पाणी पिलीये.
ओ मेरे दिल के चैन
चैन नाही, मंगळसूत्र आहे.
मेरे दिल. हे काय कोलंबी?
दूध वरती ठेवू का
थबथबीत
इकडे कोलंबीची recipe
खालती?
खाली खाली.
आम्ही तुम्हाला दाखवली होती बघा. पाठी गाणं आणि पुढे कोलंबी आणि पाठी काकी.
चिंगला साफ करते अजून.
चला होऊ दे आपली recipe. आता आपले जे गेस्ट येणार आहे त्यांना पाहिजे आहे तीन सुरमई थाली, बरोबर?
होय.
हो द्या हो द्या. चला हे हे उचल. हे टोटल एकवीस नारळ आहेत. आलेत आपले गेस्ट, तीन किलोमीटर लांब आहेत.
बापरे, जड आहेत.
हां एकवीस एकवीस.
किती आहेत नारळ हे? मग तेव्हाच जड आहे.
आजची आपली थाली आहे सुरमई थाली आणि इकडे थर्ड थालीचा एकत्र टाकलेला आहे सुरमई एक पीस आणि बांगडा. आणि इकडे दोन थालीचे रेडी झालेले आहेत. तर आता सुरुवातीला ही पहिल्या थाली आपण वाढून घेऊया सर्व. आणि इथे बघा आपली कोलंबी पण केलेली आहे एकदम बा मस्त मोजकीच केलेली आहे, कारण आपल्या थाली पण आज कमी आहे ना. हे बघा तुम्हाला दिसत असेल कोलंबी बघा एकदम छान. तीन थाली तीन सोलकढी. सुरुवातीला कोलंबी वाढून घेऊया. कोलंबी आपली एकदम टेम्पटिंग झालेली आहे. म्हणजे दोन थाली रेडी, दोन थाली जाऊ दे पहिले, बरोबर?
हो, तिसरी मच्छी होते ना.
तर बांगडा बघा एकदम गरम गरम आणि एकदम मोठा बांगडा ताटाच्या बाहेर गेला बघा तो.
<laughs> आज बऱ्याच दिवसांनी बांगडा ना.
हा हो, आणि ताटाच्या बाहेर चाललाय एवढा तो गरम गरम आहे. वा वा वा.
बांगडा उलटत ना मारा.
आणि सुरमईची पीस पण, सुरमईची पीस पण बघा एकदम मोठी. वा वा वा. ओके, तर अशी सर्व सर्व झालेलं.
ताटच भरलं.
ताटच भरला काजल, आता राहिलीच नाही जागा.
आज भरलं एवढ्या दिवसांनी.
आणि ते आपलं सॅलड पण आहे बघा, सॅलड आपण वाढूया. त्यासोबतच आपले टोमॅटोचे फोडं आणि आपले कांद्याची कांद्याचं एक आपलं रिंग त्यासोबतच इथे पण बघा.
इथे कालवण बघा, मच्छीचं कालवण.
आणि इथे कालवण बघा, फिश करी. हां द्या दोन द्या पहिलं, दोन धाव दे पहिलं वरती.
हो
तिकडे मी सॅलड पण वाढतो आणि तुम्हाला तिकडे कालवण पण दिसतंय बघा. वा वा, एकदम छान, एकदम टेम्पटिंग काम झालेलं आहे. हो हो मस्त. आणि त्यासोबतच पहिले ही थाली जाऊ दे, कारण गरम गरम आहे, मग बरं थंड व्हायला नको ना.
हो,
आता इकडे भात राहिलेला आहे आणि
भाकरी पण झालेली आहे बघा.
भात भाकरी झालेलं. भाकरी कुठे? हां भाकरी वाढा ह्याच्यात. आणि भात दिला की आपलं झालं ना हे पूर्ण.
येस, थोडं खाली.
थर्ड थाली पण रेडी आहे. वा वा वा. वाढायला घे तोपर्यंत आम्ही या दोन्ही वरती घेऊन जातो.
हो, मी रेडी करते. हो हो हो.
चला इकडे आपली भाकरी पण होते. आपली फिश थाली रेडी झाली. मम्मीला दाखवतो फिश थाली. मम्मीने फिश थाली बघितली.
फिश थाली दाखव पहिली.
तू ब तू पण बघा जरा.
हम्म, वा मस्त ना, भरलेली एकदम.
आज भरलेली आहे. मी उघडू नाही शकत, तो उघडू शकतो ताट.
हा चला.
चला बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि जेवण झालं, जेवण वाढून झालं, जेवण जेव आमचं पण जेवण झालं आणि आता संध्याकाळच्या जेवणासाठी चिकन पाहिजे. तर आता मी चाललो चिकन आणायला.
हम्म.
हवे आहे तिकडे. आणि ते सर्व बघा, सर्व आपलं काम चालू आहे. सर्व बॉर्डर्स बघा कसे वाढवून झालेले आहेत. आणि आता आपल्या बाकी सर्व चेक इन पण आहे. आपली ही एक गाडी आहे आणि आपली ही पण एक गाडी आलेली आहे नवीन चेक इन. आता काजल मॅडम येत आहे. आता काजल मॅडमला पण फिरायला नेतो कारमधून, पण तिला जास्त ए सी आवडत नाही म्हणून आता विंडोज ओपन केले. तू आज गाईड पाठची गाईड राहा, बाहेरची गाईड राहा पहिले. थांब
हो हो ओके, बस होईल. तेच पाठी.
थांबा थांबा, ऑटोमॅटिक गाडी लॉक होते लगेच. जरा चालू केली की जरा लॉक होते. ए सी पाहिजे का non A C?
Non A C. खालीच आहे का?
Non A C बोलल्यावर खालीच काच. गाडी जे स्मूथ चालू होते ना एकदम, असं माहिती पडतं का गाडी चा चालू तरी आहे अशी.
होय. नाही, बिलकुल नाही.
बालू पहिले बालू आणि वालू ना आता पहिले बघतात ही कोणती गाडी, आता त्यांना नंतर समजेल की ही ह्यांचीच गाडी आहे.
<laughs> हो, यूज टू नाही ना.
आधी ते लोक शुअर नाही आहेत, अजून शुअर नाही. आपली माझी ॲक्टिवा आली ना की लगेच ते लोक गेस करतात की हा आली. ह्यावेळी काजलनी सीट बेल्ट नाही लावलेली आहे. कोणाचा तरी फोन आला.
फोन आला. दे, मी चालवते तोपर्यंत.
हॅलो,
हेलो, हाँ जी।
हाँ बोलिए ना.
अ, हाँ भैया, अ, दो दो चाय शक्कर वाली और एक बिना शक्कर वाली चाय चाहिए।
ओके ओके, भिजवाता मैं. ओके
ये एक काम करिए ना, आप बिना शक्कर वाली भिजवा दीजिए, शक्कर हम डाल देंगे साथ।
ओके, तीन चाय मैं भिजवाता हूँ, जैसे कल भेजा था वैसे ना, दूध कम और वो वैसा.
हाँ जी।
ओके, मैं भिजवाता हूँ.
या
और फिर क्लीनिंग के लिए भी भेजना है?
क्लीनिंग चलेगा, लेकिन सिर्फ ऊपर उनको ना जो कप्स है ना वो धो दे उनको हमको गर्म पानी पीने।
हाँ वो आप बोलोगे ना, वो आप बोलोगे वो धो देंगे, वो मतलब जो करेंगे वो मैं भिजवाता हूँ ऊपर.
अच्छा, ओके, नो प्रॉब्लम।
आता हे गेस्ट कसे गुजरातवरून आलेत. ओके, आता ह्यांना मेसेज कोण देईल?
अ, घरी या, मम्मीच्या मोबाईलवर फोन कर. काकी आहे, काकी बनवेल.
हो गया.
हॅलो, मी
हाँ.
गोल्डनमधून फोन आला होता, त्यांना चहा पाहिजे, तीन चहा पाहिजे,
हाँ.
बिना साखरेचे तिन्ही पाहिजे आणि त्यांना साखर वेगळी पाठव ह्याच्यामध्ये,
दूध कमी.
चालेल.
आणि दूध कमी. काल बघ मी कसं थोडं हलकासं दूध टाकतात बघ नावासाठी,
हा हा. हा.
सांगशील का मग?
हा हा.
काय सांगशील?
तीन चहा.
हां, दूध हलकंच टाकायचे, म्हणजे तू काल दा बोललीस बघ ला, लाल वेगळी.
हलका दूध आणि साखर, वाटीत साखर.
हां, तिन्ही साख बिना साखरेची चहा पाहिजे त्यांना.
हा हा चालेल.
ओके, आणि चमचे पाठव मग.
चमचे पाठव.
गोल्डन गोल्डन मध्ये.
हां, गोल्डनमध्ये हो.
हा चालेल.
आणि सिल्वरमध्ये पण विचार मग चहा पाहिजे का मग. वरती वरती गेल्यावर विचार त्यांना.
हा हा.
हम्म. टमाटे एक किलो. आणि काय काय पाहिजे?
टमाटे पाहिजे.
लिंबू पाहिजे? लिंबू.
नाही, लिंबू आहे. आणि हे पाहिजे आपल्याला कोथिंबीर. कढीपत्ता पण आहे त्यांच्याकडे, घेतलेला होता.
तुमची गाडी बघा आम्ही कुठे उभी गेली आहे.
<laughs>
अनलॉक. अरे अनलॉक नाही झाली.
काय आणलं?
चिकन.
चिकन.
आपली दोन थाली चिकन आहे ना.
हो, दे मी पकडते.
हे बघा इकडे बसल्या बसल्या पनीर ट्रान्सफर झाले. टू थर्टी सिक्सची मॅडमनी शॉपिंग केलेली आहे.
कुठे ठेवू?
एवढा दांडा राहिला त्याच्यात.
हा,
सुपडी आणि हे सर्व भाजी.
भाजी टमॅटो घेतले.
चला आता तुम्हाला फायनल काम दाखवूया. मातीची लेवल बघा वरती घेतली. पहिले ह्याच्या खाली माती होती, त्याच्या वरती घेतली माती. पूर्ण भरलं आहे ना. मग आता विचार कराल की ही माती आली कुठून. हे पण एकदम छान झालं.
काढून आहे ना मातीवरती. आता नाही, आता काढून राहू दे आता.
नाही, घरच्यासाठी आणलं.
घरच्यासाठी आम्हाला तो तिकडे घरच्यासाठी घरच्यासाठी.
ह्याच्यात सर्वात माती टाकली ना. हम्म. हे बघा सर्वात माती टाकली आणि तुम्ही विचाराल माती कुठून घेतली. ते आपली इकडे माती होती ना, ते हे एरिया पण आता जरा खाली झाली. वा एकदम छान. थोडी राहिली आहे ना, त्या माडांमध्ये टाकता येईल पुढच्या.
तो माती विस्कटायला जातो.
बालू हे तुझ्या तुझ्यासाठी बनवलं आहे का हे? त्यांनी काय केलं बघ, सर्व खड्डा केला त्याच्यात. इथे पण खड्डा करतात, इथे पण खड्डा करतात. हे सर्व झाडं एकत्र ठेवलेत.
कचरा काढल्यावर लाईनीत लावायला पाहिजे.
हम्म. तिकडे बघा आज हे काय स्पेशल आहे बघ. हे स्टार्टरमध्ये जात आहे.
हो.
आणि या स्टार्टरमध्ये काय आहे, कोलंबी फ्राय आणि सुरमई फ्राय, पण हे विदाऊट मसाले आहेत, बरोबर.
प्रॉन्स आणि सुरमई. हो.
ह्याला जराही मसाला लावलेला नाही आहे.
थांबा. Last garnishing.
हो एकदम छान, मस्त.
आता छान वाटतंय ना?
ओके, तर इथे बघा हे नॉन मसालेवाले आहेत आणि इथे हे सर्व मसालेवाले म्हणतात आहेत.
त्यांच्याच आहेत ते.
त्यांचेच आहे, पण त्यांना एक नॉन मसाला आणि एक मसालावाला असं पाहिजेत खायला.
हो हो.
तर फायनल अरेंजमेंट बघा काही अशी दिसते. पाच माणसं आहे, एक चेअर मम्मी इकडे आणायला गेले बाहेर, मम्मी एक चेअर आणते. आणि त्यासोबतच आज स्पेशल मी तुम्हाला दाखवतो आपलं चिकन. चिकन बघा किती स्पेशल दिसते आज, बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. हे बघा, दिसलं काय? जरा लाईटीत घेऊन येऊया का? गरम आहे का? वरती घेऊन येऊ का काजल?
हम्म.
हे बघा कसं दिसतंय एकदम मस्त. उपवास नसता तर आज मी ताट वाढलाच नसतं.
<laughs> काकी असते बघ वहिनी तरी.
वा वा, एकदम छान. आमच्या ग्रुपमध्ये नवीन मेंबर ॲड झालेले आहेत, नवीन आमच्या टीममध्ये नवीन मेंबर.
हा.
मग तुम तुमचं नाव सांगा मला.
तुमचं नाव काय? दिया पडावी.
दिया पाडावे. अरे वा.
एकदम नाजूक आहेत.
आपल्या इकडे चार चार फिमेल्स होते बरोबर.
बोलणं.
आता हे पाचवे ॲड झाले आहेत, अजून एक यांच्या जोडीला अजून एक येणार आहे, ते पुढे येणार आहेत.
होय. हो.
आता इकडे बघा भजी बनते आपली बटाट्याची भजी. आणि ग्रेव्ही पण एकदम छान वाटते, एकदम सुंदर वाटते. तीन प्लेटचे चार प्लेट संपणार आहे, मी बघूनच सांगतो बघा. हे उरणार नाही, मी पहिला सांगतो बघा, हे सर्व संपणार आहे.
तुझ्या तोंडात पेढे, लाडू, बर्फी.
नको ते सोडून दुसरं दे काहीतरी.
नाही का? नाही, ते मार्गशीर्ष नंतर.
चला, हे आपलं चिकन आहे, ते आपलं खालीच जाऊ दे. हे बघा मम्मीने इकडे एक चेअर आणलेली आहे. वा वा वा, ओके. तर इकडे पाचवी चेअर आपली लागलेली आहे. ऑड मॅन आउट. मम्मी ह्याच्यातला वेगळं कोण आहे ओळखा. ही चेअर बरोबर ना?
ठीक आहे. हो.
चला आता आम्ही पटकन आता थाली वाढून घेतो बघा फटाफट. मी मेन फक्त पहिल्यांदा चिकनच वाढून दाखवणार आहे, ते सर्वात जास्त टेम्पटिंग आहे बघा आजचं. टेम्पटिंग वाटतंय बघा.